नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ चालू करूया आपण. व्हिडिओज टायटल पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांबाबतीत दिनांक 23 जून रोजी निर्गमित करण्यात आले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांबाबत बाबतीत दिनांक 23 जून रोजी 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. कर्मचारी वेतन अनुदान. राज्यातील शालेय शिक्षण विभाग अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतनकरिता अनुदान वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पित करण्यात आलेले व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मंजुरी देण्यात येत आहे. सदर निर्णयानुसार सर्वसाधारण शिक्षक, प्राथमिक शिक्षक, पालिका शाळा, जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण शिक्षकांच्या प्रशिक्षणकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक, जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने, राज्य प्रौढ शिक्षण कार्यक्रम इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तसेच सदर निधीचे वितरण करीत असताना राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयाची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदरचा निधी हा ज्या प्रयोजनकरिता मंजूर करण्यात आलेला आहे त्याच प्रयोजनकरिता निधीचा खर्च करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.